हाय मामानं मावशींनो, काका झाला तर सगळं काम आवरून. बघा चाललंय शिवण्याचं खेळणं. माझं बी झालंय आता अभ्यास. आम्हाला सांगितलं हिंदीचा गृहपाठ. हो का अपूर्वा आता शाळेतून आली.
आता सहा वाजले.
अभ्यास आहे का नाही?
हाय ना.
हो की तर मच्छर आहे, मार तेवढा तो मच्छर. हो का आताच गृहपाठी पूर्ण केलाय. मग भांडी घासली, थोडीच होती भांडी. मग मम्मी ते बाहेर काम करतात सगळं, ती काय कोबा बिबा करायचं वाटतं त्यांना तेव्हा. हो का शिवण्याचं त्यांचं काय चालू आहे.
हाय मामानो मावशांनो, आज किरण दीदी घरीच होती, आजारी होती ना आज ती.
हा दुखत होतं माझं आज, त्यामुळं राहिलं शाळेतनं घरी. आता दोन तीन दोन तीन दिवस झाले खडा झालं शाळेचा, त्यामुळे ते काल गेले तर जास्त दुखलं माझं शाळेत. पण काल पप्पा गेले कामाला, त्यामुळे फोन काय केला नाही मी घरी न्यायला या म्हणून. मग आज जास्त दुखायला लागलं, मग आज थांबले घरी. पप्पांनी गोळ्या हे आणून दिल्यात तशा मला. चला मी दाखवते ना तुम्हाला काम काय करतात ती दोघ जण भांडण करीत करीत. इकडलं सगळं आवरलंय. टोम्या झोपलाय का खाली. भाकरी खाल्ल्यात ना त्याने. हो का भांडी घासून ठेवले तिकडं. मम्मीने केलेला कोबा. झालं का नाही काम?
चाललंय. आता मी रेंद्यात काय बसू शकत नाही, आता मी रेंद्यात काय बसू शकत नाही, म्हणून तुमच्या दाजीलाच रेंद्यात घुसायला लावलंय. नाही तर माझा तर काय अवतार म्हशीत गाळात म्हशीत बसल्यावानी व्हायचा. त्याच्यामुळं दाजीलाच लावलंय तुमच्या हे करायला, इकडे गाळात शिरायला. आणि मी आपली आता तिथनं तिथवर केलं ना आपलं, इकडे दाजीच आता चाललंय दाजीच.
कोबा
बरोबर बरोबर झाला का?
हा वडा तिथं थोडं पाणी ती पाता आणि तसं आणि तसं.
मामानं मावशानं कमेंट करून सांगा झालाय का बरोबर कोबा. मम्मी तर नुसती बघती.
अगं बाय करत होते बरे, बघितलं का आता? होय होय मी बघत होती वय नुसती.
नाही, तूच तूच होती आतापर्यंत, तूच होती इथं आतापर्यंत रे.
हा
मी आपण माल काढून देतो ना.
तीच हो- मीच होती पण आता ती अं, नाही ती टाकत होता, मी करत होती.
मग ही काय तू टाकून दिलंय वय?
कोबा झाला एकसारखा आता. इकडे लय खड्डा होता ना, आता एकसारखं दिसायला लागलं ना दोन्ही पण.
आणि ह्याच्यात कोण राहणार?
मी झिक्की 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 मी.
तू एकटीच राहणार वय?
हा, ती काय वायली राहायसाठी तर चाललंय ना, मग नवऱ्या कुंड करून घेती या, मग वायली राहायची. दोन लेकर नवरा सांभाळायला, एक लेकरू मी सांभाळ.
मम्मी येईल बर का डब्यासाठी तुझ्याकडे.
होय ये की मलाच घेऊन कर जा इकडं.
अजून मस्त आहे की, किती आहे अजून?
एकच नंबर भावा बहिणीनं. मग आता हे आ?
बरं मी काय म्हणतो आता ते तेवढं घेऊ असंच
आता ह्यो माल आहे ना, तुम्ही इकडं वडून घ्या, इकडं ह्यो कालवत कालवत तुमच्या जाग्या वडा इकडचा माल, नाही तर इथं टाकून द्या, इथलं करते मी. ह्यो
ते सगळं बाहेर काढावं लागणार आहे.
काढा काढा.
हे गोणीवर टाका तिथं.
अका मामानं मावशानं कसं दिसतंय हो का?
वर गोणी टाकायला परत पाऊस आला म्हणजे भिजन तिथं ते.
सगळं हिरवच आहे.
ते शिमिट ह्याच्यात आहे ना ती प्लेस्टिक मध्ये.
पाऊस आता पावसाचं वातावरण झालंय आणि त्याने सगळे आजारी बी पडायला लागल्यात.
अरे ते दोन दिवस काढता येणार बाहेर तिथे इथं मग झाकून ठेवता येईल तिथे.
गुलाबाची फुलं ही सगळी बाडा ते बी आजारीच पडल्यात.
गुलाबी साडी आणि लाल बाहेरची लाईट लावा पूर्वा.
आता लावलेत की
अगं ती मोठी लाईट
बरं होय भावानं बहिण कसं काय झाले पिशीची? बरं जुळले का नाही?
अजून मग करायची त्याला, अजून त्याचं वर्ण ही करायची लय आहे त्याच.
फरशा.
हो फरश्या सगळ्यालाच फरश्या टाक.
ह्याची गुलाब तोडल्या अपूर्वाने शिवण्याने काल लावून गेल्या. आता ह्याला आलंय ना एक नवीन पांढरं पांढरं आणि गुलाबी मिक्स.
शाडू गावली का पावसा पाण्याची?
हो का?
हा?
ह्याला बी येतात वेगळी वेगळी फुलं,
हा.
भारी येतात झाड बी. तिकडं मम्मीनी हे पेरलंय, काय त्याला भाजी ही कोथंबीर धन पेरलंय.
मग संजू भाऊनी नाही केला, मी केलाय. मग संजू भाऊला मार्क द्या. बया बया बया, मग इचरा की बया. काय बया, माझं कामच कसं कोणाला दिसत नाही.
हा हा मेन कारागीर होय.
हिने केलाय.
सांगाय असेल तेवढी
सांगाय नाही करायलाच मी होती ती, आता ती गाळात होत म्हणून त्यांना म्हणलं ती तुम्ही करा, मी इकडं आता इकडं आली.
अगं तो कुठं हातन पाय सकट नाही भरला.
बघा मी हात पाय भरवतच नाही, त्यांना माहित आहे कामात. विचारा की त्यांना. होय माझं काम कसं असतं इतरा सांगा, चापून चोपून.
हम्म.
त्या का तिथं सुद्धा कोबा मीच केलाय, ती दिसतोय का
काय केलाय तिकडं?
तो भांडे बिंडे घासायला.
तिथं कपडे फिपडे धुवायला, भांडे ही घासायला ते.
लय लांब नेलं भांडे घासाय.
मग तिथं नळ आहे कोक काढलेला. हा
आणि सासूबाई दणक्याचं करायचं म्हणलं त्याला खाली परत उकरायचा,
हा
इकडे कोपऱ्यात शिल्लक ठेवा तसंच, तिथं नका करू.
उकरायचं नाही ना मग परत.
तिथं वय
हा दणक्याला ही करायचं म्हणले हो.
हा उकरा ना
नाही नाही कोबा नाही फुटत.
कोबा नाही करायचं तिथं, शिल्लक ठेवायची जागा ती.
जाऊ का?
बरं काल वय जागेवर
हा
म्हणजे पाय बर
पाय पाणू.
आता लय टाइम लागल ना पप्पा ह्याला? होय, लय टाइम लागल ह्याला.
कशाचा टाइम तर
आता तुम्ही एकटंच करताय म्हणल्यावर
मग आता पहिल्यापासून सगळं घरचं काम कसं आहे, बायकोनी जर साथ दिली असं काय नाही, पण करायचं बाबा ना आपलं घरचंच आहे ना.
बाहेरची लाईट लाग
झाला थोडा त्रास मग काय फरक पडतो.
पिळा पडला पाईप आता.
तिथूनच सांगते काय मग.
मग कुठून सांगू? त्याच्या सिलेपवर बसून सांगू का? अरे तर्रा बापाच्या लाडक्या आणि बापाच्या बाजूने बोलणारे. आईची उलीशी बी माया दया येत नाही का काय? हा जरा आईची बी करावा माया दया.
धर हे पाईप
पाणी नाही मारला हो इकडं.
मार मग हा धर.
जरा इथं दगड नाही, इथं आहे ना मातीचा मुरुम भरा.
मग ते मच्छर आहेत का काय आहेत नेमकी तिथं? हो तिकडं माग बघतोय.
मच्छर असतील मच्छर.
त्यांना बी गाडून टाका त्या कोब्यात.
कसं काय तसं त्यांना बी गाडून वैताग दिलाय चाव चाव.
म्हणजे यायचं नाही तर.
इकडं पाणी सोड रे इकडं सोड इकडं पाणी.
तुम्हीच करणार आहे ना आता?
बस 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 बस.
होय तुम्हीच करणार आहे ना? मी कशाला आता मग शिजवलं, कशाला शिजवलं?
हा
हा
कुठं फिरू आता?
त्यांचं काय चाललंय रडारडी पडापडी.
मी नाही शिरत आता. करा तुम्ही. आखरी कुठं मला मार्क कोण देत या? मला कोणी मार्क देत नाही, नवऱ्याला देत्यात.
हा
त्यांना माहित आहे ती गड्याचं काम आहे म्हणून ती मला मार्क कोणी देत नाही, नवऱ्याला देतात म्हणून मला करायचंच नाही. आणि म्या करून म्या करून मला मार्क मार्क नाही. हा तिकडं नका घेऊ बरं का, ही जागा शिल्लक ठेवा, तिकडं घ्या बरं, जागा शिल्लक ठेवा तिकडं.
ए, थांब.
बस का ही वडा ही तिथं एक फूट जागा ठेवा साईडला, इकडे इकडं लय नका इकडे घेऊ.
कुठं? थांब जरा दोन मिनिट थांब.
बरं दोन मिनिटं तर दोन मिनिटं राहिलं.
इकडून.
करू का बंद मोटर?
हा
या इधर पाय तिथं
हा दी.
हो, तिथं खड्डा आहे बरं का, पाणी साचतंय म्हणलं इथं बरं एकसारखं करत घ्यावं लागेल. पाणी नको तिकडं मारू,
नाही
तुझं तोडशील
तोडत नाही बाया, झाडांना पाणी देते. केलं होय पण.
मग काय चालू. अगं तुला किती वेळा सांगितलंय मी बाहेरचा बल्लाव म्हणून.
लावलाय ना.
अगं तुला कुठं लावले?
अगं बटन सगळे अनोळखीच आहेत.
कंप्लीट चार तास झालं मी सांगते बाहेरचा बल्लाव बाहेरचा बल्लाव बाहेरचा बल्लाव, पण ऐकाय काय येईना या.
अगं लावलाय मी.
आता लावला
कधी?
हा ना आमच्या टाळक्यात.
हनू का?
ए गप, लय चार चार बोलायला लागली.
ए, पूनम बघ ना, हे तेवढं होत नाही ना.
हा
अगं टॉम्या इकडं झोपलाय.
कशाला कुणाला बोलायचा? माझ्या काय दिलेली तुम्ही.
टॉम्या टॉम्या का झालं? दारातच झोपलाय टॉम्या.
बघा टोम्या म्हणलं की लगेच लाडात येतो टोम्या. त्याचं काय आता एन्जॉय, खायचं प्यायचं आणि झोपायचं. टोम्यासारखं जीवन पाहिजे, काय काम नाही काय नाही.
पातळ माल असला ना ही होत चांगलं होत ती. कसं वाटलं मग भाऊ बहिणीनो काम? मार्क काय कोणी मला देत नाही, पण असू द्या.
इथं जरा थोडा चढ झाला म्हणून ओढलं.
वडा वडा
बाई पडली असते ग मी.
घसरली ना,
हा मऊ मऊ एकदम जीवर ना.
कस काय मऊ झालं ते, खरमुडा केलाय. तसं मी आहे ना तो का तिथनं सुरुवात करून दिली, तिकडून नवऱ्यानेच केलंय सगळं.
बाबा आपण शेळ्या घेतल्या ह्यात बांधल्यावर मग त्यांच्या लेंड्यानी सगळं <laughs> चारून घेतल्यावर होईन कोबा. होय
हा उलट लेंड्या जागची जाग्या गोळा करा येतील.
शेळ्या आणल्यावर
होय होईल का, येतील का नाही?
हम्म.
अहो इकडं हे ठेवाय पाहिजे होत.
अरे ती करू आपण परत बरोबर पुन्हा.
मग ह्यो माल इकडं टाका आता, कशाला इकडं टाकता?
कुठं?
ह्यो माल म्हणजे दारातनं बाहेर काढता येईल तिकडं. ह्यो माल कशाला हे करता? ह्यो जे का लावलेला आहे ना ह्योच इकडं टाका माल.
अरे ह्योच आता मला असा इकडे वडायचा आहे कोपऱ्यात लगेच येऊ काढून.
कोणचा इकडं कशाला वाढायचा आहे?
ठीक आहे येऊ मग
हिथं ती जागा ठेवायची तशीच.
का?
ते कोपऱ्यात नाही जागा ठेवायची, इथं अलीकडे ठेवायची ना जागा लगेच.
हा मग हिथंच एवढा मोठा चौकोन लागल त्याला, मग ती परत नंतर पिशीशी करून घ्यावी लागल. म्हणून म्हणती ही एवढा आहे ना तिथून एवढा, ही राहू दे एवढा चौकोन, इकडून इकडं घ्या करून. आता तिथं खड्डा आहे बरं का तिथं, त्याच्यामुळं एवढं तिकडचा माल ओढूच नका तुम्ही आता. थांबा
थांबला का दोन.
बर, थांबली थांबली. हो, तिथं खड्डा झालाय बरं का. हो, तिथं खड्डा झालाय.